बेलोरा गावातील 38 वर्षीय इसमाने गळफास घेऊन केली आत्महत्या. पुसद तालुक्यातील बेलोरा या गावातील रहिवासी असलेल्या एका 38 वर्षीय इसमाने त्याच्या राहत्या घरी दोरीने गळफास लावून आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. यात प्राप्त माहितीनुसार पुसद तालुक्यातील बेलोरा येथील रहिवासी असलेले विवेक दादाराव मस्के, वय अंदाजे 38 वर्ष, यांनी काल दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी अंदाजे 3:30 वाजताच्या सुमारास त्यांच्या राहत्या घरी दोरीच्या सहाय्याने गळफास लावून आत्महत्या केली. या घटनेची माहिती होताच संपूर्ण गावात एकच खळबळ उडाली होती. या घटनेची माहिती तेथील नागरिकांनी पोलीस स्टेशन खंडाळा यांना दिली. त्यानंतर पोलीस स्टेशन खंडाळा येथील पोलीस अधिकारी यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला व त्यानंतर सदरचे शव हे उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनाकरिता पाठविण्यात आले. विवेक मस्के याने आपल्या राहत्या घरी आत्महत्या का केली याचे कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. विवेक मस्के याच्या अशा अचानक जाण्याने त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.